तर आज गणपती बसतायत आणि गणपती घेऊन आलाय रोहन आपला आणि सगळे आजी लोक गणपतीच्या स्वागतासाठी आलेले आहेत. वैशाली पूजा करते गणपतीची. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर आता गणपती घेऊन आलेला आहे रोहन आणि रोहित. तर आपण गणपती बसवतोय आपल्या आश्रमामध्ये. आजोबा आलेले आहेत, फेटा वगैरे घातलेला आहे, पूजा करायची आहे. हा इकडं इकडं.
बरं, असू दे, असू दे.
तर आता थोड्याच वेळात आरती आणि पूजा होईल आश्रमामध्ये आपल्या.
किती आहे? हं, जाऊ दे.
मंगल मूर्ती.
थांब, थांब.
मला लावायचं आहे.
<laughs> हा पुढं हात करा अजून. हा <laughs> लाव.
कुठं लावलाय?
काय दिसत नाही, दिसत नाही, नाही दिसत नाही,
दिसत नाही रे हा
हम्म.
अजिबात दिसत नाही.
घ्या आरती. आता आता आपल्या आश्रमामध्ये आपण आरती करतोय.
घे.
सगळे आजी आजोबा आलेले आहेत खाली. गणपतीचं पूजन झालेलं आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सगळ्याला सुख समाधान आनंद असंच द्या. दुःख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, हो वार्ता विघ्नाची. मुर मुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वट शेंदुराची, हो वट शेंदुराची. कंठे जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, कामना पूर्ती.
जय देव जय देव
आजोबांना देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती.
दर्शन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती.
कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती.
नवरा तुझ गौरी कुमरा आणि कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा.
घे. हळूहळू घे सगळ्यांनी. बाजून बाजून घेतले का?
पोळल हा, पोळल पोळल. हा दे माग पण सगळ्याला दे. हा ठेवा आणि ताई तिथे.
जरा.
हा कसं वाटलं आज?
बरं वाटलं.
चांगलं वाटलं, मस्त.
हा, छान वाटलं.
होय.
रोहन, सगळ्यांच्या पाया पड.
चांगलं झालं, चांगलं झालं.
हा, घेतले का सगळ्यांनी?
हा हा, मला पण घ्यायची आहे. हम्म, वैशाली ताईला पण दे.
घ्या.
तू पण घे वैशाली, त्याला पण दे.
हम्म.
पाया पडा सगळ्यांनी, नमस्कार करा.
पाय पडा सगळ्यांनी.
गणपती बाप्पा सुखाच ठेव, हा सुखी ठेव आम्हाला सगळ्याला.
या. सुखी ठेवू सगळ्याला.
सगळे विघ्न दूर कर. हा, तू सुख करता, तू दुःख हरता.
सुख करता दुःख हरता.
हा, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
या ना जी, पाय पडा ना.
हा
एक एक या ना. हा.
सर्वांना सुखी कर ठेवा, सर्वांना चांगलं ठेवा आणि सर्वांचं चांगलं करा.
हा हा
या जी, एक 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 या. खाली राहू
लय ठळक आवाज आला.
मंगलमूर्ती मोरया.
आ.
ठळक आणि त्याचा आवाज आला.
बरोबर करते पण शेवट नाही का पडून.
होय.
तर छान कार्यक्रम झाला आमचा गणपती बाप्पाचा. कसा झाला कार्यक्रम? मस्त झाला. तर आता रोहन सगळ्याला प्रसाद दे पेढ्याचा आणलेला.
हा
हा, कुंभार मॅडमची तुमच्या जरा तब्येत डाऊन आहे
हा, प्रसाद द्यायचा नाही का?
व्यवस्थित झाला.
आज. आज दुपारी जरा कुंभार मॅडम डाऊन झाली होती आमची, चक्कर येत होती कुंभारला आमच्या, अशक्तपणा आलाय म्हणत होती.
हा, चक्कर येते. सगळ्यांनी बाजूला सारखा.
बरे आहे ना कुंभार तू आता?
बरी आहे.
छान आहे ना?
आता मस्त आहे, व्यवस्थित.
प्रसाद दे सगळ्यांना. गणपती बाप्पा, आता गणपती बाप्पा दहा बारा दिवस आहेत आपल्याकड.
मोरया.
रोज आरती, रोज छान पिकी वाटणार आहे आपल्याला. आता तुम्ही तुमच्या घरी जाऊ शकता. आ, Tata, bye bye.
Tata bye bye.
<laughs> हळूहळू जावा सगळ्यांनी. हा,
बाबा गणपतीच्या पाया पडा, चला वरती. हा पडलं
लय बारे पाया पडले,
लय बारे पाया पडलोय. आकाला सांगा जरा, तू पण पड म्हणा पाया.
लय बारे पाया पडले.
म्हणलं मला म्हणते त्या दिवशी बसल्यावर, तुझं नाव काय बाळा?
सरक म्हणा बस. हा
म्हणलं माझं नाव सायत्रा आहे.
हा,
अरे भारी आहे मग म्हणते ते.
तुझं नाव भारी आहे का मग?
हा,
सावित्राबाई आहे, छान आहे. चालले छकुली आहे. काय मागितलं गणपती बाप्पाकड? गणपती बाप्पाकड काय मागितलं?
चांगला राहून दे, दोन दादा आणि सुखी राहून दे.
हा, आणि तुम्ही?
आम्ही पण सुखी राहू.
तुम्ही चांगला
छान पिकी आहे.
छान
हा, खाल्ला का पेढा? खाल्ला तू?
खाला का आनंद झाला, आनंद झाला.
खाल्ला.
आनंद झाला ना?
हा, खुशी.
छान, मस्त.
देवाच्या ह्याला काय ढीगभर खाते ते काय, एवढा जरी असला नावाला परसादाला तरी
तर तुम्ही खाता की ग पेढे सारखे?
खातो की मग, कुठं नाही म्हणतोय आम्ही.
मग
गोड असतंयच की काय नाही काय लाडू कुठं काय काय येतंयच की मग.
मग काय, आणि छकुली तर सारखंच खाल्लेली असते पेढा. मग काय तर छकुलीला जात नाही तर मग छकू
आज पेला गणपतीचा भेटला.
अगं बाय.
भेटला. <laughs> तिला पेढा पाहिजे खायला. पाया पडून व्यवस्थित वरती जा.
आला तो नाचत गणपती खेळत आला गण
मग काय तर.
काय काय म्हणली तू?
नाचत गणपती आला तर नाचत.
खेळत नाचत आले गणपती. आ छान मस्त.
पहिली पोरं म्हणायची गणपती बाप्पा मोरया, अर्धी भाकर चोऱ्या, अर्धी भाकर कुणाची चुरली तर आईची चुरली म्हणायचं.
हा हा का? <laughs> हा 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 हा
बारकी लहान लहान पोरं, मोठी कुठली अशी लहान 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 नाहीत होय. ती बारकं पोरग कसं नाचत होतं बाहेर लालक्या शर्टावालं तसली.
हा हा ना.
हम्म. कसं गणपतीच्या पाया पडायचं, असं पडायचं, असं करून पडायचं म्हणायची.
हा नाही
हा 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 छान.
हम्म.
दमाने जावा का.
सुखी राहून सुखी दादा आई
सगळे सुखी आपण, सगळे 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 सगळ्यांना सुखी कर, मग
हा सगळे असं.
चला बाबा का बसता थोडं.
आपल्याला कर.
दादा बस, बाबा बस.
मग काय तर.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
फेटा फिटा बांधलाय बाबा. दमानी जावा सगळेजण. हा एकदम दमानी जायचा.
आई
हम्म.
तिला बसायचं का?
खालीच बसायचे तुम्हाला. होय मोनाजी, चक्कर कमी झाली का? मोनाजी आमची एकदम खटाखट झाले बघा, आज खाली येऊन बसले हसत. चार पाच दिवस हसली नव्हती कसलीच. होय आता कसं वाटतंय तुला? हा आता बरं वाटतंय ना? असं हसत राहत जा, बरोबर आहे का नाही मृदुला आजी?
हो हो, ते बरं वाटतं.
हसली ना तर छान वाटतं. आता गप्पा फिप्पा मारत जा ह्यांच्याशी, गप्पा गप्पा होती.
ते दुखतच होतं तर काय करू, बोलतच नव्हते.
खुश. लय दुखत होतं ना?
हा, हेच नाही का टोचच आत.
काय दुखत होतं की तुझं? आता नाही ना टोचत?
श्वास, हा श्वास घेता येत नव्हता.
आता बरं वाटतं ना? छान
तरी रात्री मला आपोआप वेठ आले बाई, उठूनच बसले.
बरं झालं. हा हा ते पायाला ना होतं.
हा, घाबरलेच मी.
हा काय नाही पाय पायाला आता अशक्तपणा एवढ्या दिवसाचा सगळ्या गोष्टी आहेत.
आणि ते सरळच होईना किती वेळ दाबून दाबून दाबून.
गोळा आला होता ना पायाला. हा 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 ते अशक्तपणामुळं होतं ते तसं. पण आता छान आहे ना? छान म्हणायचं रोज. काय म्हणायचं आपण नेहमी?
छान म्हणायचं.
हे बघ आपण काय म्हणतो, दुखतो दुखतो, तर ते दुखतच राहतं. दुखलं ना तरी थोडंसं काय म्हणायचं, छान वाटतंय. जर देव आपल्याला बरं करतो, बरोबर आहे का नाही?
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि सगळ्यांच्या घरचे विघ्नहर्ता आलेले आहेत आणि प्रत्येकाच्या घरी गणपतीचं आगमन झालेलं आहे. खूप छान आनंदाने प्रत्येकाने गणपती बाप्पाचे आनंद घ्या आणि त्यांना खूप उत्साहाने मोदक <laughs> अनेक गोष्टी त्यांना खाऊ घाला आणि घरातल्यांनी खूप छान गोडधोड करून खा. दहा बारा दिवस आपल्या घरी खूप छान प्रसन्न वाटतं. परत येतील गौरी आणि हे एवढे दिवस खूप छान चाललेले असतात. तर सगळ्यांना खूप खूप गणपती आल्यामुळं आणि अनंत चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. काल व्हिडिओ आलेला नाही म्हणून आज मी शुभेच्छा देते तुम्हा सगळ्यांना. आणि आजी लोकांनाही थोडंसं भेटूया आणि काय कसं चाललंय. आपले गणपती बाप्पा दिसताय तिकडं बसलेले तुम्हाला. आणि खूप छान आम्ही पण काल गणपती बाप्पांचं आणून आगमन इथं पूजा पाठ केली. आमची लाईट आत्ता आलेली आहे. सकाळपासून लाईट नव्हती, सगळी कामं आमची तशीच पडलेली होती आणि आज खूप सारी गडबड सगळी. आणि इकडं सगळा भांड्यांचा राडा आहे. बाकीची काही कामं झालेली आहेत. आजी लोकांचा स्वयंपाक पण झालेला आहे. आता थोडंसं राहिलंय, वैशाली काहीतरी करते तिकडं. आणि रोहन दादा आपला, येऊ का जेवायला?
या.
या ना. तर रोहन सगळ्यांना तुम्हाला जेवायला बोलवते. काय करताय कुंभार मॅडम?
पाऊस फुटला म्हणलं वाळ्यात धुवून आणलं.
पाऊस सुटलाय, वाळल्याला धुवून आणलं.
हा ताई,
तर काल जरापासून कुंभार सुकलेली आहे. कुंभारला पित्ताचा त्रास आहे आणि काल पित्तामुळं तिला खूप गरगरलं, थकवा आला आणि
आज बरं झालं, बरं झालं.
बरं झाले ना. तर असं आहे, आजोबा तिकडं बसलेत. वैशालीनी खूप छान रांगोळ काढले. कुंभार काढले का ग छान?
मस्त घातले ना, मला आवडली.
तुला आवडली का? तुला पण काढता येते मला माहित आहे की.
मला बी येते काढता, पण त्यांनी काढली मस्त काढली ना.
तू पण काढ, उद्या तू काढ.
आणि उद्या काढी पण चांगली काढली ना रा, मस्त काढली,
चांगली काढली? बर. हे वैशालीने आज इकडं रांगोळ काढली होती आणि तुळशीपाशी पण तिनं रांगोळ काढली होती. इकडं तुळशीपाशी आभाळ आले थोडंसं.
चांगली काढली.
हे इकडं सगळे बसलेले आहेत. काही उशा वगैरे जरा उन्हाला आणून ठेवा म्हणलं होतं, तर ऊनच गेलंय आता आणि आभाळ आले. काय म्हणताय, बरं आहे का?
काय नाही, बरं हा बरं निवांत.
निवांत
मी गोष्टी करतोय.
गोष्टी करताय काय मग?
गणपतीच्या गोष्टी.
गणपतीच्या गोष्टी. बरं वाटतंय का गणपती आल्यामुळं घरी?
हा बरं वाटतं,
छान वाटतं? छान. सगळे आनंदी आहे?
सगळे आनंदी, सगळे आनंदात आहेत मग.
खुश आहे? खुश आहेत. बरं आता जरा जाऊन वरी भेटून येते. हा, आबाळ आले, वाळलेले कपडे काढा.
आया
हा, आजोबांना भेटते जरा, लुसुराणीला पण भेटू. काय चाललंय लुसू?
जा, तुला नाही बोलायचं तर नको बोलू. काय मग, राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
काय म्हणतात बबरुवान पैलवान?
काय ना, आता दर्शन घेतलं, आंघोळ केली आणि तिथे जाऊन ते बा तर म्हणलं आई कुठं आहे?
हा, दर्शन घेतलं.
ते बा म्हणलं आंघोळ करते त्या.
<laughs>
म्हणलं परत सांग, म्हणलं मी दर्शन घेऊन गेलो.
बर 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 बर.
दर्शन घेऊन आलो होते तिथे.
आता बसा मग इकडे जरा वरी जाऊन येते पटकन. हा, काय चाललंय? हा, आराम. काय म्हणताय?
बरे.
काय वत्सला मावशीचं काय चाललंय?
बसले.
बसले. काय म्हणतात गणपती?
छान, मस्त आरस झाली काल.
छान, मस्त झाला, छान आहे सगळे.
हा, आणि आरती.
उशीर झाला.
मोना आजी कशी आहे तू? आज टिकली लावली तुला
ते बाईने लावली.
<laughs> कुंभारनी, पण दिसत नाहीये मोना आजी टिकली तुझी,
नाही दिसत.
नाही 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 दिसत.
नाही दिसत आहे. खड्याची लावली आहे तुला.
काय माहिती, ती म्हणती राहू दे आजी. मी म्हटलं राहू दे बाई, तुझ्या मनात आहे तर राहू दे.
<laughs> अगं कुंभारला ना सगळ्याला नटवा वाटतं, कुंभारनीच लावली.
हा.
आणि मला छान वाटलं तू हसलीस. काय अशीच हसत राहा हा,
मग मी आले का हसतेस.
आणि हसायलाच पाहिजे. हा, काय म्हणते सुशीला मावशी?
काय नाही, बरं आहे बघा.
बरं आहे?
हो.
काय म्हणतात गणपती?
गणपती बरे आहेत आपले.
बरे?
छान छान आहेत गणपती.
तुम्हाला सगळ्याला सुखाने आनंदाने ठेवू द्या म्हणून प्रार्थना केली. काय मंगल मावशी काय म्हणतो पेपर?
हा. नाही तर पेपर वाचते दुसरं.
आजचा पेपर आणलाय का?
नाही ताई, हा म्हणून पेपर घेऊ नको, मी आज घेतला किती दिवसात.
का हो भंडारी पेपर नका घेऊ म्हणत होतात, वाचू दे ना तिला पण. हा, खाली नाही गेले तुम्ही का?
रोजाच्या विघ्नहराला फुलांची आरस, रोजाच्या गणपतीला फुलांची आरस.
खालून आता आलाय. बर, होय, फुलांचे आरास.
हा.
आता मंगल मावशीचे केस काढायचे आहेत भामाचे, बाकीच्यांचे नाहीये. सुशीला मावशीचे पण नाही काढायचे वगैरे, छकुलीचे पण
हा.
मग मग
बरे आहे तुझे. जरा मागं फिरव. मंगल मावशी काय करते, उलटा हात फिरवते, त्याच्यामुळं तसं झालेलं आहे. राणी बघा तिकडं झोपले. म्हणा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
हा, तर सगळे आजी लोक खुश आहेत, छान आहेत, मस्त आहेत.